मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाने इयत्ता 12वी परीक्षा 2025चा निकाल नुकताच जाहीर केला. या परीक्षेमध्ये क्रांतिवीर ज्युनियर कॉलेज विज्ञान शाखा म्हसवडचा 100% निकाल लागला असून सानिका पिंगळे हिने 83.83% गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावला आहे. म्हसवड येथील क्रांतिवीर शैक्षणिक संकुल अंतर्गत क्रांतिवीर ज्युनियर कॉलेजमधील इयत्ता 12वी वर्गाची उज्ज्वल यशाची परंपरा कायम ठेवीत इयत्ता 12वी विज्ञान शाखा परीक्षेचा निकाल 100% लागला. या कॉलेजमधील प्रथम तीन क्रमांक पुढील प्रमाणे: प्रथम क्रमांक पिंगळे सानिका राजेंद्र, 83.83%. द्वितीय क्रमांक स्वरांजली संतोष वेदपाठक, 79.67%. तृतीय क्रमांक प्रांजल उज्ज्वल कुमार काळे, 77.50% गुण संपादन करून उज्ज्वल यश मिळवले. क्रॉप सायन्स या विषयामध्ये 200 गुणांपैकी मिळवलेले प्रथम तीन विद्यार्थी: प्रथम सीद मानसी सुहास, 198 गुण. द्वितीय गायकवाड नम्रता दत्तात्रय, 196 गुण. तृतीय धनवडे तृप्ती नामदेव, 195 गुण. तसेच इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या विषयामध्ये 100पैकी प्रथम तीन क्रमांक पुढील प्रमाणे: प्रथम पिंगळे सानिका राजेंद्र, 98 गुण. द्वितीय काटकर प्राची भरत, 95 गुण. तृतीय गोंजारी यशस्वी अनिल, 94 गुण. तृतीय गायकवाड अभय धनाजी, 94 गुण मिळवले. ज्युनियर कॉलेजमधील सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर, सचिव सौ सुलोचना बाबर, संस्था उपाध्यक्ष ॲडव्होकेट इंद्रजित बाबर, प्राचार्य विठ्ठल लवटे आणि सर्व मार्गदर्शक प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालक या सर्वांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.